जिल्हा परिषद चंद्रपूर अंतर्गत येत असलेल्या सिंदेवाही तालुक्यातील टेकरी येथील पाच गावातील गावकऱ्यांनी मिळून वाहतूक बंद करून रस्त्यावरील चिखलात बसून रस्ता दुरुस्तीसाठी आज सकाळी आंदोलन केले आहे. आंदोलनस्थळी महसूल विभागाचे अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक कांचन पांडे उपस्थित होते.
कॉलेजचे विद्यार्थ्यांसाठी खूप मोठा रस्ता आहे हा. कारण अगोदर की दहा वर्षाअगोदर हा रस्ता झाला होता, पण आज या रस्त्याची जी परिस्थिती आहे ती खड्ड्यात रस्ते आहे की रस्त्यात खड्डे आहे हेही समजत नाही. रोज नवीन नवीन अपघात घडून येत आहेत. कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी हा रस्ता जीवघेणा ठरत आहे. आरोग्याच्या दृष्टीने कितीतरी लोकांना नाहक त्रास होत आहे, कित्येक लोकांना त्रास उद्भवत आहेत या रस्त्यामुळे. प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिले, पण प्रशासनाने आम्हाला कोणतंही सहकार्य केलं नाही. जिल्हा परिषदचे बांधकाम उपविभागीय अभियंता आहेत मूल, यांना जिल सिंदेवाहीचे जे उस्कुले साहेब आहेत त्यांच्यामार्फत निवेदन पाठवलं होतं. त्याची एक प्रतिलिपी आम्ही माननीय तहसीलदार साहेब, माननीय पोलीस निरीक्षक साहेब, माननीय बी डी ओ साहेब यांनासुद्धा दिली होती, पण त्यांनी यांच्यावर कोणताही तोडगा न काढल्यामुळे आम्ही जर ठरवलं होतं की रस्त्यात बसून आंदोलन करायचं, यासाठी आम्ही आज इथं सर्वजण टेकरी, वाकल, वानेरी, जामसाळा, मोहाडीचे सर्व लोक इथं उपस्थित आहोत.
दवाखाना असो, हॉस्पिटल असो, एखादी जर समजा गर्भवती जर महिला असेल तर तिला जर समजा या रोडनं जर नेताना तिची जर समजा रोडनंच डिलिव्हरी होत असेल तर हे प्रशासनाला काहीतरी कळायला पाहिजे.
नेहमी अपघात होत असतात, त्यामुळे प्रशासनाने या मार्गाला तात्काळ दुरुस्ती करावी, डागडुगी तरी करावी, परंतु करावी, अन्यथा आमरण उपोषणासाठी शिंदे इथं तहसील कार्यालयासमोर बसू.
याच्यामध्ये जे महत्त्वाची गावे आहेत, जसं मोहाडी असेल, वाशेरा असेल, शिवणी असेल, हा चिमूरपर्यंत निघणारा मार्ग आहे. तसेच दुसरी जर बाजू पकडली आपण तर मोहाडी मार्ग आहे, डायरेक्ट आपण मूल तर डायरेक्ट चंद्रपूर असा हा मार्ग आहे. त्यामुळे प्रशासनाने हा जो मार्ग आहे ह्या मार्गाकडे विशेष लक्ष घालायला पाहिजे. ती तरी टन अशी लोडिंगच्या गाड्या चालत असतात आणि यामुळे जे रस्त्याची आज दयनीय अवस्था झालेली आहे आणि यामुळे जे काही नागरिक आहेत या रस्त्यावरून जाणं येणं करतात त्यांच्यासाठी खूप नाहक असा त्रास सुरू झालेला आहे. असंच देवा भावना म्हटल्याप्रमाणे आम्ही पंधरा दिवसाची मुदत देऊ आणि पंधरा दिवसाच्या ह्या रस्त्याचा काही निर्णय लागला नाही तर आम्ही निश्चित ठामपणे आम्ही सांगू इच्छितो का येणाऱ्या पंधरा दिवसानंतर आम्ही एका विशिष्ट तारखेला तहसील कार्यालय सिंदेवाही इथे आम्ही आमरण उपोषणाला बसू.
मिथुन मेश्राम, janshakti, Chandrapur.